नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे घरात भुंगा येणे शुभ असते की अशुभ. भुंगा घरात येण्याचा काय अर्थ होतो, हॉलमध्ये जर भुंगा फिरत असेल तर कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, फार पूर्वीपासून आपल्याकडे विविध प्रकारचे शास्त्र आहे. काही शकून अपशकून मानले जातात. निसर्ग आपल्याला विविध प्रकारचे संकेत देत असतो. आपल्याला या नैसर्गिक घटना किंवा संकेतांचा अर्थ लावता आला तर नक्की खूप मोठा उपयोग करून घेता येतो. अनेकदा घरामध्ये विविध प्रकारचे पक्षी, कीटक येत असतात आणि त्यांचे काही संकेत असतात. घरात अचानकपणे एखादा भुंगा आला तर त्याचा अर्थ कोणीतरी तुमच्या मागे लागलेले आहे, तुमच्या मनाविरुद्ध एखादी घटना घडणार आहे असा अर्थ होतो. भुंगा हा पुढच्या दाराने येऊन मागच्या दाराने किंवा खिडकीतून निघून गेल्यास तुम्हाला तुमच्या शत्रूपासून धोका होणार नाही किंवा तुम्ही ज्या क्षेत्रात कार्य कर कार्यरत असाल त्यातील अडथळे दूर होतील. संपूर्ण घरभर भुंगा फिरत असेल आणि तो लवकर बाहेर जात नसेल तर हे अशुभ संकेत असतात. मात्र देवघरात किंवा देवघर असलेल्या ठिकाणी भुंगा दिसला तर हे शुभ संकेत मानतात. भुंगा येऊन लगेच निघून गेल्यास तुमचे कामातील अडथळे दूर होण्याचे संकेत असतात. विवाह इच्छुक किंवा प्रेम प्रकरणातील व्यक्तीने घरात भुंगा पाहिल्यास त्यांच्यासाठी अशुभ जरी असलं परंतु दोन भुंगे जर त्यांनी बघितले तर मात्र त्यांना हे शुभ संकेत असतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करणारे असतात. गॅलरीतील ज्या कुंड्या असतात किंवा फुलं झाडा फुलझाडावर जर भुंगा दिसल्यास शुभ संकेत मानले जातात. घरात सुख समृद्धी येईल असा त्याचा अर्थ होतो. भुंगा घरात येऊन जर मरून पडला तर परिस्थिती लवकरच बदलून काही चांगल्या वार्ता आपल्या कानावर येतील असा त्याचा अर्थ होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन भुंगे घरात फिरत असतील तर पाहणाऱ्याला प्रेम प्रकरणात यश मिळते. स्वप्नामध्ये भुंगा दिसल्यास मानसिक परिस्थिती चांगली नसल्याचे संकेत असतात. तर मंडळी, शक शकून अपशकून जे घडतात किंवा नैसर्गिक असे अनेक संकेत घडत असतात मित्रांनो, या सगळ्या बाबी आपल्या मानसिकतेशी संबंधित असतात आणि त्याचा खूप मोठा संबंधही असतो. आपण मनात काय विचार करतो किंवा आपले विचार सकारात्मक आहेत की नकारात्मक आहेत किंवा एखादी गोष्ट चांगली पास पाहिली असेल तर कुठले विचार मनात येतात आणि वाईट बघितलं असेल तर कुठले विचार येतात. अशुभ संकेत जे आपल्याला मिळत असतात ते मित्रांनो निगेटिव्ह विचारांमुळे मिळत असतात मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो हा भुंग्याचा विषय किंवा भुंग्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.